महाराष्ट्राच्या विधिमंडळातल्या लॉबीमध्ये गेल्या दोन दिवसात जे काही घडलं ते खरं तर लाजिरवाणा प्रकारच आहे. दोन आमदारांमधली भांडणं, त्यांच्या कार्यकर्त्यांमधली हाणामारी, नंतरचा हाय व्होल्टेज ड्रामा हे पाहिल्यानंतर विधिमंडळ आहे की गुंडांचा अड्डा आहे असा प्रश्न निर्माण झालाय. खरं तर असा प्रकार याआधी महाराष्ट्राच्या राजकारणात घडला नसावा, पण तामिळनाडूच्या विधानसभेत एकदा घडला होता, ज्यामध्ये विरोधी पक्ष नेत्या असलेल्या जयललिता यांची साडी ओढत, केस ओढत त्यांना मारहाण झालेली. हा फोटो पहा. याच फोटोने तामिळनाडू राज्याचं राजकारण बदललेलं. यामागची डार्क रियालिटी काय होती ते सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जयललिता यांचा हा फोटो आहे एकोणीसशे एकोणनव्वद मधला. जयललिता या A I A D M K या पक्षाच्या नेत्या होत्या. त्यावेळी तामिळनाडू राज्यामध्ये डी एम के पक्षाची सत्ता होती. मागच्या काळात जेही काही राजकारण घडलं होतं त्यामुळे A I A D M K आणि डी एम के या दोन्ही पक्षांमध्ये कमालीचं राजकीय वैर निर्माण झालं होतं. त्यामध्ये ए I A D M केच्या जयललिता विधानसभेत विरोधी पक्ष नेत्या होत्या. त्या हे पद मिळवणाऱ्या राज्यातल्या पहिल्या महिला नेत्या होत्या. जयललिता यांचं तोपर्यंत दक्षिण भारतातल्या राजकारणात मोठं नाव झालेलं. त्या इतक्या पॉवरफुल होत्या की त्यांना त्या काळात किंग मेकर म्हटलं जात होतं. त्यांनी रुपेरी पडदा सोडून राजकारणात प्रवेश केला होता. त्या सहा वेळा तामिळनाडूच्या मुख्यमंत्री बनल्या होत्या. पण हे मिळवण्यासाठी त्यांना मोठा संघर्षही करावा लागला. त्याच संघर्षात टर्निंग पॉइंट ठरला तो पंचवीस मार्चचा तो दिवस. तेव्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. एम करुणानिधी हे मुख्यमंत्री होते, तेच अर्थमंत्री देखील होते. ते बजेट सादर करत होते. त्यावेळेस विरोधी पक्ष आवाज करत होता. एखाद्या गुन्हेगाराने अर्थसंकल्प सादर करू नये असं जयललिता म्हणाल्या होत्या. असं म्हणतात की तेव्हा करुणानिधी यांनी एक शब्द उच्चारला, यामुळे संतापलेल्या सेनगोट्टेयन यांच्यासहित ए I A D M केच्या आमदारांनी करुणानिधी यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. कोणीतरी करुणानिधी यांच्यावरती फाईल फेकली, त्यामध्ये करुणानिधींचा चष्मा खाली पडला. यामुळे संतापलेल्या डी एम केच्या आमदारांनी ए I A D M केच्या आमदारांवरती हल्ला केला. त्यांनी बजेटचं बंडल जयललिता यांच्याकडे फेकून मारलं, ते त्यांना लागलं. ए I D M केचे थिरुनावुक्करसर आणि के के एस आर यांनी जयललिता यांना घेरलं, जेणेकरून त्यांच्यावरती आणखी हल्ला होऊ नये. त्यामुळे जे काही फटके पडत होते ते या दोघांवरती पडत होते. दोन्ही पक्षांमध्ये तुंबळ हाणामारी सुरू झाली. जयललिता यांनी गोंधळ वाढत असल्याचं पाहिलं, त्या विधानसभा सोडू लागल्या. तेवढ्यात डी एम केच्या नेत्यांनी जयललिता यांना घेरलं. जयललिता यांच्या डोक्यावरती मारलं तर डी एम केच्या दुरई मुरुगन यांनी जयललिता यांना विधानसभेतनं बाहेर पडण्यापासून रोखलं. त्यांची साडी ओढली, ज्यामुळे त्यांची साडी फाटली. जयललिता फाटलेल्या साडीमध्ये कशा तरी बाहेर निघाल्या. तेव्हा त्यांनी जाता जाता शपथ घेतली होती की त्या विधानसभेत तेव्हाच पाय ठेवतील जेव्हा त्या इथं मुख्यमंत्री बनून येतील आणि झालेल्या अपमानाचा बदला घेतील. त्या तेव्हा ज्या अवस्थेत बाहेर आल्या तेव्हा त्यांचा हा फोटो इंडियन एक्सप्रेसचे फोटोग्राफर शिवारामनने क्लिक केला होता.
हैराण दिसत असलेल्या जयललिता यांचा हा फोटो हा फोटो त्या काळात फार गाजला होता, म्हणजे आत्ताच्या भाषेत व्हायरल झाला होता. हा फोटो पाहून जयललिता यांचे चाहते आजही रडतात असं म्हणतात. या घटनेनंतर जयललिता यांना सभागृहातनं सुखरूप बाहेर आणणाऱ्या अण्णाद्रमुकच्या सदस्यांनी त्यांना देवकी रुग्णालयात दाखल केलेलं. जयललिता यांच्यासोबत विधानसभेमध्ये गैरवर्तन झालेलं. या घटनेनंतर जयललिता यांनी जोरदार प्रचार सुरू केला. त्यांच्यासोबत झालेल्या घटनेचा त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीत फायदा झाला. त्यांना जनतेकडनं आणि विशेषतः महिलांकडनं खूप सहानुभूती मिळाली आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत हात मिळवणी करून त्या रेकॉर्ड ब्रेक दोनशे पंचवीस जागा जिंकून आणत तामिळनाडूमध्ये सत्तेवर आल्या आणि जयललिता मुख्यमंत्री बनल्या. तामिळनाडूच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री त्या ठरल्या. पण आजही डीएमकेचे नेते असा आरोप करतात की त्या दिवशी जेही काही झालेलं ते जयललिता यांनी रंगवलेलं नाटक होतं. डीएमकेचे नेते स्टालिन यांनी आरोप केलेला की थिरुनावुकारासू यांनी विधानसभेत असं सांगितलं होतं की जयललिता यांनी विधानसभेत असं व्हावं याचा सराव यापूर्वी आपल्या पॉईस गार्डन इथल्या घरामध्ये केला होता. त्यावेळी ते तिथं उपस्थित होते, तेही त्यांच्या चिठ्ठीत आहे असा त्या दावा त्यांनी केलेला. पण ए I A D M केचे पलानीस्वामी यांनी हे दावे फेटाळून लावले आणि त्या दिवशी करुणानिधी यांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार घडला. जयललिता यांच्यावरती विधानसभेत हल्ला झाला, त्यांचा अपमान करण्यात आला, हेच खरं असल्याचं सांगितलं. तेलंगणाच्या राज्यपाल तमिलिसाई सुंदरराजन यांचंही असं म्हणणं आहे की जयललिता यांच्यावरती त्या दिवशी विधानसभेमध्ये हल्ला झाला होता. स्वतःला वाचवण्यासाठी त्या कपडे फाटलेल्या अवस्थेत विधानसभेबाहेर आल्या होत्या. मी या घटनेची साक्षीदार आहे. त्यावेळी माझे वडील कुमारी आनंदन हे उपविरोधी पक्षनेते होते तर मुपनार हे विरोधी पक्षनेते होते. एक महिला नेत्या म्हणून आम्हाला या घटनेचा खेद वाटावा असाच हा प्रकार होता असं त्या म्हणालेल्या. कोणी काहीही आरोप करो, पण एक सत्य आहे, कोणतीही स्त्री राजकीय फायद्यापोटी इतक्या खालच्या थराला जाऊन स्वतःचा अपमान करवून घेणार नाही, कोणाकडूनही स्वतःसोबत गैरवर्तन करू देणार नाही. जयललिता राजकारणात येण्याआधी अभिनेत्री होत्या. तमिळ चित्रपटांमध्ये त्या जितक्या धाडसीपणाने अभिनय करायच्या तितक्याच धाडसाने त्या त्यांच्यावरती झालेल्या आघातांना सामोरं गेल्यात आणि हे खरंय. तेव्हाची घटना असो वा काल महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या परिसरात घडलेली घटना असो, हे प्रकार होणं, गुंडगिरी करणं, मारहाण करणं, तेही त्याच लोकप्रतिनिधींनी ज्या लोकप्रतिनिधींना जनतेने निवडून दिलेलं असतं. कशासाठी निवडून दिलेलं असतं तर त्या विधिमंडळात जाऊन त्यांनी जनहिताची कामं करावीत, गावागावांमध्ये, तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, राज्यामध्ये शांतता आणि सलोखा राखण्याची कामं करावीत आणि हो, विकासाची कामं कशी होतील यासाठी मुद्देसूद भांडणं करावीत. ते आम्हाला एक्सेप्टेबल आहे. पण तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं व्यक्त करा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.